महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वीज कोसळल्यानं जखमी झालेल्या पती पत्नीला घरच्या बैलांनी वाचवल्याची घटना बीडमध्ये घडली आहे. वीज कोसळल्यानंतर जखमी झालेले दाम्पत्य जीव वाचवण्यासाठी धडपडत होते, त्यावेळी बैलांनी स्वतःच खांद्यावर घेत त्यांनी शेतकरी पती पत्नींचे प्राण वाचवले. बीडच्या लोणीघाट इथे ही घटना घडली असून आता त्याची चर्चा सर्वत्र होतीये. वीज कोसळल्याच्या घटनेत बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाले होते. दीड महिने त्यांच्यावर उपचार सुरू होते. आता त्यांना बैलांमुळे कसं जीवदान मिळालं हे समोर आलंय. बिभीषण कदम आणि त्यांच्या पत्नीला बैलानं मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय. पाच जूनला बीडमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसात वीज कोसळून विभीषण कदम आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाले होते. दोघेही अर्धा तास बेशुद्ध अवस्थेत पडले होते. बैलगाडी चढण्याचा ते प्रयत्न करत होते तेव्हा त्यांचे दोन्ही बैल प्रधान आणि राजा यांनी स्वतः खांद्यावर घेतलं. बिभीषण यांनी चल आता घरी सोड असं म्हणताच दोन्ही बैलांनी साडेतीन किलोमीटर अंतरावर असलेल्या घरी शेतकरी दाम्पत्याला नेलं. बिभीषण कदम यांच्या घरी येताच बैलांनी हुंबरडा फोडला. तेव्हा बिभीषण यांचा मुलगा आणि सून बाहेर धावत आले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेल्यानं दोघांचेही प्राण वाचले. दोन्ही बैलांमुळे बिभीषण आणि त्याच्या पत्नीला वेळीच उपचार मिळाले. पती पत्नीवर दीड महिना उपचार सुरू होते. बैलांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे आता त्याचीच चर्चा सर्वत्र होतीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.